नमस्कार, Ashwini's Annapurna Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर ह्या चकल्या पहा काय मस्त अशा खमंग, कुरकुरीत आणि काटेदार तयार झालेल्या आहे. तर आज आपण बनवतोय मस्त अशा तांदळाच्या पिठाच्या मस्त अशा कुरकुरीत चकल्या. तांदळाचं पीठ आणि बटर वापरून आज आपण ही मस्त अशी बटर चकली तयार करणार आहोत. अगदी तुमच्या मनात आलं ना केव्हाही ही बनवू शकतात. पंधरा मिनिटांमध्ये ही जी चकली आहे ना बनवून तयार होते. कुठलीही जास्त मेहनत नाही, कुठलंही जास्त साहित्य नाही, अगदी झटकीपट तयार होणारी ही चकली आहे. तर ही चकली बनवून तुम्ही महिनाभर जरी ठेवली ना तरीही ही जशीच्या तशीच कुरकुरीत राहते. चला तर मग कशी बनवायची ही चकली ते पाहूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. सर्वात अगोदर ही चकली बनवण्यासाठी आपण इथे घरातल्या कुठल्याही वाटीने किंवा मेजरिंग कपाने आपल्याला दोन वाटी इथे पाणी घ्यायचं आहे आणि हे जे पाणी आहे ना आपल्याला गरम करून घ्यायचं आहे पीठ मळण्यासाठी. तर मी दोन वाटी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चमचाभर बटर टाकायचं आहे. वितळलेलं नाही तर आपल्याला घट्टच बटर यामध्ये घालायचं आहे किंवा तुम्हाला बटर चकली बनवायची नसेल तर एक चमचाभर तेल तुम्ही यामध्ये घालू शकता. त्यानंतर सेम वाटीने आपल्याला दोन कप तांदळाचे पीठ घ्यायचं आहे. चाळून घेतलेलं तांदळाचे पीठ आहे. फक्त साधं सिंपल तांदळाच्या पिठाची ही चकली आहे, वेगळे कुठलेही पीठ यामध्ये मिसळायचे नाही. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. त्यानंतर खुसखुशीत होण्यासाठी पांढरे तीळ आणि काळे तीळ घातलेले आहे. दोघांपैकी कुठलेही एकच तीळ वापरले ना तरीही चालतील. त्यानंतर बटर चकली असल्यामुळे यामध्ये थोडासा बटरचा वापर आपल्याला जास्त करावा लागणार आहे. तर सुरुवातीला पाण्यामध्ये एक चमचाभर बटर टाकलेलं होतं, आता पुन्हा एकदा दोन चमचे बटर यामध्ये मिसळायचं आहे. किंवा ह्या बटरऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता किंवा साजूक तूपसुद्धा यामध्ये घालू शकता. आता हे जे बटर आहे ना ह्या पिठामध्ये छान व्यवस्थित मिसळायचं आहे. आता अजून एक गोष्ट मला इथे सांगायची आहे, हे जे पीठ मी या ठिकाणी घेतलेलं आहे ना हे रेशनच्या तांदळाचं आहे. ही चकली बनवण्यासाठी तुम्ही कुठल्याही तांदळाचं पीठ वापरू शकता. असं काहीही नाही की तुम्ही वेगळं कुठलं तांदळाचं पीठ तुम्ही या चकलीसाठी घेऊ शकता. रेडीमेड जरी घेतलं ना तरीही चालेल. आता सुरुवातीला जे पाणी आपण घेतलेलं होतं ते इथे मी गरम करून घेतलेलं आहे. आता यात आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे. आता सुरुवातीला चमच्यानेच हळूहळू मिक्स करायचं आहे आणि पाणीसुद्धा आपल्याला अगदी थोडं थोडं करून घालायचं आहे. तर सुरुवातीला मी एक वाटीभर पाणी या पिठामध्ये घालणार आहे. अंदाज घेत घेत आपल्याला यामध्ये पाणी मिसळायचं आहे आणि चमच्याने आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. लगेचच हाताने मळायची घाई करायची नाही, कारण पाणी जे आहे ना अगदी उकळतं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता थोडंसं कोमट जाणवायला लागलं की आपण हाताने थोडं थोडं हे मिक्स करायचं आहे आणि मस्त असा घट्ट गोळा मळायचा आहे. आता ह्या पिठाचा आपल्याला छान गोळा मळून घ्यायचा आहे. पाण्याची आवश्यकता लागली तर थोडं थोडं पाणीसुद्धा यामध्ये घालायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीचा माझा इथे पिठाचा गोळा मळून तयार झालेला आहे. आता जे पाणी मी इथे वापरलेलं होतं ना त्यातलं मला काही संपूर्ण पाणी लागलेलं नाही, तर दीड वाटी पाणी आपल्याला इथे हे जे पीठ आहे हे मळण्यासाठी लागलेलं आहे. दोन वाटी तांदळाच्या पिठासाठी तुम्हाला थोडंफार कमी किंवा जास्त लागू शकतं, कारण डिपेंड आहे हे तांदळाच्या पिठावरती. तर अर्धी वाटी पाणी इथे उरलेलं आहे.
आता हे जे पाणी आहे ना लगेचच आपल्याला साईडला ठेवायचं आहे, कारण जे पीठ आहे ना आपण हे थोडंसं पाच ते दहा मिनिटासाठी भिजवून घेणार आहोत. जर पाण्याची आवश्यकता लागली तर थोडंसं आपल्याला हा पाण्या गरम पाण्याचा हात लावून हे पीठ पुन्हा एकदा मळावं लागणार आहे. तर एक दहा मिनिटानंतर हे जे पीठ आहे ना एकदम छान व्यवस्थित भिजलेलं आहे. आता इथे मला काही पाण्याची आवश्यकता लागणार नाही, पीठ अगदी परफेक्ट आहे. जर तुम्हाला आवश्यकता लागली तर थोडंसं पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि हे जे पीठ आहे ना मळून घ्यायचं आहे. आता लगेचच आपण चकल्या बनवायला घेऊया. तर इथे मी चकलीचा साचा घेतलेला आहे, त्यालासुद्धा आतून छान असं तेल लावून घेणार आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे जे पीठ आहे ते व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. आता चकलीचं चकली बनवत असताना एक महत्त्वाची गोष्ट, चकलीचं जे पीठ आहे ना जास्त कडक नसावं. जर चकलीचं पीठ जास्त कडक झालं तर थोडंसं पाण्याचा हात लावून पुन्हा एकदा मळून घ्यायचं आणि साच्यामध्ये भरायचं, कारण जर चकलीचं पीठ कडक झालं तर चकल्या पाडत असताना तुकडे पडतात आणि जर हे चकलीचं पीठ थोडंसं जरी सैलसर झालं तर चकलीला काटे पडत नाही. तर हे फक्त ह्याच चकलीच्या बाबतीत नाही तर कुठलीही चकली बनवताना पीठ आपल्याला मध्यमच ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या चकल्या परफेक्ट तयार होतील. तर इथे मी ताटामध्ये ह्या चकल्या पाडून घेणार आहे. तर चकली पहा काय मस्त अशी काटेदार तयार होत आहे. जर चकलीच्या पिठाचे तुकडे पडायला लागले तर पाण्याचा हात लावून पुन्हा एकदा हे पीठ मळून घ्यायचं आणि साच्यामध्ये भरून घ्यायचं, त्यामुळे अजिबात चकलीचे तुकडे वगैरे पडत नाही. फक्त हे पीठ जास्त सैल ठेवायचं नाही, नाहीतर चकलीला अजिबातच काटे पडणार नाही. तर या ठिकाणी काही चकल्या मी पाडून घेतलेल्या आहे. आता ह्या लगेचच तळून घेऊया. थोड्या थोड्या चकल्या बनवून घ्यायच्या आणि तळून घ्यायच्या. तर इथे मी तेलसुद्धा मीडियम गरम ठेवलेलं आहे. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवरती आपल्याला ह्या चकल्या अजिबात तळायच्या नाही, कारण मोठ्या गॅसवरती तळल्या तर ह्या चकल्या आतून कच्च्या राहण्याची शक्यता असते आणि वरतून लगेचच रंग बदलतो. आणि कमी गॅसवरती तळल्या तर तेल पिण्याची शक्यता असते. त्यामुळे गॅस अगदी मध्यम ठेवायचं, पेशन्स ठेवून आपल्याला चकल्या तळाव्या लागणार आहे. अजिबात चकल्या तळताना घाई करायची नाही. सुरुवातीला जेव्हा आपण चकल्या तेलामध्ये सोडल्या ना तर भरपूर सारे चकलीला बुडबुडे होते आणि जेव्हा चकली तळली गेली की लगेचच तिचे बुडबुडे पूर्णपणे थांबतात. त्यावेळेला ज्या चकल्या आहे या तेलाच्या बाहेर काढायच्या. अजून काही चकल्या आपण तळून घेऊया आणि चकल्यासुद्धा कढाईमध्ये जितक्या बसेल ना तितक्याच चकल्या सोडायच्या आहे, नाहीतर तेलाचं टेम्परेचर कमी होऊनसुद्धा आपल्या ज्या चकल्या आहे ना या तेलकट होतात किंवा तेलामध्ये विरघळण्याची शक्यता असते. त्यामुळे कढाईमध्ये जितक्या बसेल ना तितक्याच टाकायच्या आहे. अगदी जास्त टाकल्या तर तेलाचं टेम्परेचर कमी होऊन ह्या चकल्या तेलामध्ये शंभर टक्के विरघळतात. तर हे पहा, अगदी मस्त अशा आपल्या खमंग कुरकुरीत ह्या तांदळाच्या पिठाच्या बटर चकल्या या ठिकाणी तयार झालेल्या आहे. अशाच पद्धतीने बाकीच्या ज्या राहिलेल्या चकल्या आहे ना ह्या आता तयार करून घेऊया. अगदी तुमच्या केव्हाही मनात आलं ना तर ह्या चकल्या तुम्ही बनवून खाऊ शकता. बनवायला तर अतिशय सोपे आहे. आता मुलांच्या शाळा देखील सुरू झालेल्या आहे, त्यामुळे तुम्ही मधल्या छोट्या भुकेसाठी सुद्धा तुम्ही ह्या ज्या चकल्या आहे ना त्यांना टिफिनमध्ये देऊ शकता किंवा संध्याकाळच्या टी टाईमसाठी सुद्धा ह्या चकल्या बनवून ठेवू शकता. अतिशय झटपटही होतात आणि खायला म्हणाल ना तर अतिशय भन्नाट लागतात.
ह्या चकल्या बनवायला अजिबात कुठली काही जास्त मेहनत नाही किंवा कुठली पूर्वतयारी नाही, वेगळे काही पिठं नाही. आणि ह्या तांदळाच्या पिठाच्या ज्या चकल्या आहे ना, अगदी तुम्ही पहिल्यांदाच जरी ट्राय केल्या किंवा बनवल्या ना तरीही शंभर टक्के ह्या परफेक्ट आणि कुरकुरीतच तयार होतात, अजिबात कुठेही फसत नाही. तर ह्या ज्या चकल्या आहे आता मी तुम्हाला तोडूनही दाखवते, त्यापूर्वी तुम्हाला दाखवते ह्या ज्या चकल्या आहे ना जरासुद्धा तेलकट झालेले नाही किंवा जरासुद्धा ह्या चकलीने तेल पिलेलं नाही. अगदी मस्त अशी खमंग खुसखुशीत आणि अगदी नळीदार ही जी तांदळाच्या पिठाची बटर चकली आहे इथे तयार झालेली आहे. तर आता ही रेसिपी पाहत पाहत तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ना ते मला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. आता ही रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर तसेच नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.